श्री स्वामी समर्थ. तर असे काय घडले होते की चिमणी समुद्रावर रागवली होती? भगवद्गीतेमध्ये आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हजारो वर्षापूर्वी चिमणीने समुद्राच्या किनाऱ्यावर एका झाडावर आपलं घरटं बनवलं होतं आणि या घरट्यामध्ये तिने दोन अंडी घातली होती. रात्र झाली अंडी घातल्यावर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी चिमणी अन्नाच्या शोधामध्ये तिथून निघून गेली. दिवसभर बाहेरच होती. आपलं पोट भरल्यावर चिमणी परत घरट्याकडे आली. घरट्यात पाहिलं तर तिची अंडी नव्हती. ती घाबरली. आजूबाजूला पाहिलं, तिला कोणीच दिसलं नाही. तिने समुद्राला विचारलं, म्हणाली, हे समुद्र दादा, तू माझी अंडी पाहिलीत का? तर समुद्र तिला म्हणाला, मी पाहि मी तुझी अंडी पाहिली नाही. तर चिमणी समुद्राला म्हणाली, इथे तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही, तूच माझी अंडी घेतली असेल. हे ऐकून समुद्र जोरात ओरडला की तुझी अंडी मला काय माहिती. मग चिमणीच्या लक्षात आले की समुद्रानेच आपली अंडी घेतलेली आहे. त्यावर चिमणी जोरात ओरडली की समुद्राला म्हणाली की तू माझी अंडी घेतलेली आहेस हे मला माहिती आहे आणि तू माझी अंडी देऊन टाक. हे बोलणं ऐकून समुद्र जोरात हसला आणि समुद्र चिमणीला म्हणतो अहंकाराने की मला तुझी अंडी माहीत नाही, तुझी अंडी तुझी तू शोध. हे बोलणं ऐकून चिमणीला राग आला. चिमणी म्हणाली, तू माझी अंडी दे, नाहीतर मी तुझ्या समुद्राचं पाणी सगळं सुकून टाकेन. चिमणीचं हे बोलणं ऐकून समुद्र मोठमोठ्याने हसू लागला. समुद्राचं असं हसणं पाहून चिमणी एकटक समुद्राकडे पाहत होती, कारण खूप मोठ्या हुसळणाऱ्या लाटा चिमणी बघत होती. तर चिमणी म्हणते, असं तू ऐकणार नाही, मी आता तुझ्या समुद्रातलं पाणी सुकून टाकते. चिमणीने लगेच सुरुवात केली. आपल्या चोचीत बसेल एवढं पाणी घ्यायची आणि किनाऱ्यावरती जाऊन ओतायची. तर हा सगळा प्रकार इतर पक्ष्यांनी पाहिला आणि सगळे पक्षी चिमणीजवळ आले आणि चिमणीला म्हणू लागले, काय झालं, हे काय करतीये, चार दिवस झाले आम्ही बघतोय, तू हे काय चालू आहे? तर चिमणीने सगळा प्रकार पक्ष्यांना सांगितला. तेव्हा पक्षी म्हणतात चिमणीला, तुला हे शक्य आहे का? हा एवढा विशाल समुद्र कसं शक्य आहे? पक्ष्यांनी कितीही समजून सांगितलं तरी चिमणी काय ऐकायला तयार नव्हती, कारण चिमणी रात्रंदिवस हे काम चालूच होतं चिमणीचं. आता चार दिवस झाले चिमणीचा हा प्रकार चालू होता. चिमणीची तब्येत हळूहळू खराब व्हायला लागली होती. परत एकदा पक्ष्यांनी तिला समजून सांगितलं, अगं हा विशाल समुद्र आहे, तुला हे जमणार नाही, तुझी तब्येत खराब झाली आहे. तेव्हा चिमणी म्हणते की माझा दृढ निश्चय आहे, मी समुद्राचं पाणी सुकून टाकणारच. यामुळे सगळ्या पक्ष्यांना चिमणीची काळजी वाटू लागली.
कारण चिमणी काही थांबायला तयारच नव्हती. त्यानंतर सगळे पक्षी पक्ष्यांचा राजा गरुडाकडे गेले आणि पक्ष्यांनी गरुडाला सांगितले की महाराज, चिमणीने हट्ट धरला आहे की समुद्राचं पाणी सुकून टाकायचं. हे ऐकून गरुड समुद्राच्या किनाऱ्यावरती आले आणि चिमणीला म्हणतात, हे चिमणी, मी तुला काय मदत करू का? कारण माझी चोच मोठी आहे. तेव्हा चिमणी गरुडाला म्हणते की मला कोणाच्याही मदतीची गरज नाही. हे ऐकून गरुडाला समजलं की चिमणीला तिच्या बाळाची काळजी आहे, कारण त्या अंड्यांमध्ये तिची दोन बाळं तयार होणार होती. त्यानंतर गरुड भगवान श्रीहरी यांच्याकडे गेले आणि देवाला मदत मागितली की हे प्रभू, प्रत्येक जीवाचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे. गरुड सांगायला लागले, समुद्राच्या किनाऱ्यावर चिमणी समुद्राचं पाणी सुकवायचं म्हणते, हट्ट धरलाय तिने आणि हे तिला शक्य नाही. आणि प्रत्यक्ष भगवान विष्णुदेवांनीही पाहिलं की चिमणी समुद्रातलं पाणी आपल्या चोचीने घेती आणि किनाऱ्यावर टाकती. तेव्हा भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि चिमणीला म्हणाले, चिमणीचा हा दृढ निश्चय पाहून भगवान श्रीहरींनी त्या समुद्राला सांगितले त्या समुद्राला सांगितले की तू मागे जा आणि त्या चिमणीची अंडी परत देऊन टाक. मग भगवान विष्णूंच्या आदेशानुसार समुद्र मागे हटला आणि चिमणीने जी अंडी होती ती घेतली आणि आपल्या घरट्यात नेऊन ठेवली. एवढंच नाही तर चिमणी समुद्राला म्हणाली की पाहिलं ना, मी करून दाखवलं, तुला मागेच हटवलं. तर या गोष्टीमधून आपल्याला एक ज्ञान घ्यायचं आहे. कुठलंही काम किंवा कुठलंही कार्य हे छोटं किंवा मोठं नसतं. आपण जर दृढ निश्चय केला ना तर कितीही मोठं किंवा छोटं काम असलं ना की ते पूर्ण होतंच आणि शेवटी भगवंताच्या कृपेमुळेच किंवा मदतीमुळेच ते पूर्ण होत असतं. तर ही गोष्ट भगवद्गीतामध्ये आहे. कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.